व सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीने यांच्याकडून बोलावण्यात आलेल्या मीटिंगमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीस जयंती उत्सव साजरा करण्याच्या निमित्ताने सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये शांती कमिटी सदस्य व सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाचे मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आपले विचार मांडण्यासाठी व पोलिसांचे सहकार्य व शांततेमध्ये जयंती उत्सव साजरा करण्याचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते सर्व नियमांमध्ये व शिस्त पद्धतीने व शांतता राखून जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचे या ठिकाणी घोषणा करण्यात आली. यावेळी पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार यांच्या आदेशाप्रमाणे परिमंडळ पोलीस उपायुक्त माननीय विजय कबाडे यांच्या सूचनांप्रमाणे व पोलीस विभाग दोन एसीपी माननीय गवारे व सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय अजित लकडे यांच्याकडून सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील सर्व मंडळाचे पदाधिकारी व शांतता कमिटीचे सदस्य यांना बोलून सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसव्या जयंती उत्सवाचे सर्व नियोजित कार्यक्रमाची विचारपूस करण्यात आली. यावेळी सर्व मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते सदर बाजार पोलीस ठाणे येथे मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Satyavijay news, Mallayya Swami.
Doctor Babasaheb Ambedkar यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी अजितजी लकडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. तरी लष्कर भागातील किंवा सदर बाजार हद्दीतील सर्व पोलीस स्टेशन जे विविध मंडळ आहेत त्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांनी आपल्या परस्पर मंडळाचे असतील किंवा स्थानिक काय आपल्याला अडथळा आहे तर ते साहेबांना आपण सांगावं अशी मी विनंती करतो.
बरं, मला सांगा, आज आता जे सध्या अध्यक्ष आलेले आहेत, फक्त अध्यक्षांनी आपला परिचय करून द्या, म्हणजे मला अजून हे होईल. जे इथं अध्यक्ष आलेत मंडळांचे परदेशी उभं राहावं, अध्यक्ष नसल तर उपाध्यक्ष कोणतरी एक जण असेल मंडळाचा तरी चालेल.
मंडळाचं फक्त नाव सांगा.
आपल्या सदर बाजार हद्दीतील अठरा मिरवणूक आहेत.
या सर,
सुरुवात इथूनच करू द्या.
अठरा पैकी आता किती जण अध्यक्ष आले?
आम्ही माननीय आपल्या डिव्हिजन टू चे A C P sir Gaware sir आलेले आहेत, मी त्या सरांचं स्वागत करतो.
सगळे मिरवणूक आहेत.
आपल्याकडे सर अठरा मिरवणूक आहेत.
एक मध्यवर्ती आहे, एकोणीस टोटल.
एक मध्यवर्ती नाही, सगळे मध्यवर्तीमध्ये सामील होणार सर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी गेले ना साहेब, प्रत्येक स्थानिक ठिकाणी आपल्या वस्तीतनं किंवा गल्लीतनं निघतात, त्यानंतर डायरेक्ट बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मग तिथून
आता सर कुमठ्या नाक्याचे चार मंडळ आहेत, ते इकडून डायरेक्ट असं एक जण मौलाली चौक, सात रस्ता आणि जुना एम्प्लॉयमेंट चौकातून मध्यवर्तीमध्ये घुसतात आणि काही रंगभवन मार्गे जातात.
काय रंगभवन मार्ग
आता सिद्धार्थ चौकातले दोन मंडळ आहेत, ते रंगभवन मार्गे तिथं जातात. हा, आणि इथले लष्करचे जे आहे अशोकनगरचे दोन मंडळ आहेत, ते असं सात रस्ता जुना एम्प्लॉयमेंट चौक मध्यवर्तीमध्ये घुसतात.
अशोकनगर, अशोक अशोकनगर
आता फॉरेस्टमधले चार मंडळ आहेत, ते स्थानिक तिथूनच निघतात लगेच.
स्थानिक
असं.
तर लवकर निघावेत, कारण साहेबांशी बोललो परवा.
आणि आणि जे उपलब्ध मग हे इराणी वस्ती आहे तिथले दोन मंडळ आहेत, ते असं अं, Modi D R M office आणि डायरेक्ट आपलं एम्प्लॉयमेंट चौक मध्यवर्तीमध्ये सामील होते.
आपल्याकडे आता सात तारखेला सोमवारी मिटिंग ठेवलेली आहे साडेचारला.
साडेचारला.
सगळेजण या मंडळाचे अध्यक्ष कोण असेल ते. आणि दुसरी अशी गोष्ट की बाबा तिथं ही चर्चा हो- सांगणारे तुम्हाला एकत्र सी पी साहेब बाबा डॉल्बीच्या बाबतीमध्ये बाबा एक बेस एक टॉप सांगितलेलं आहे सर्वांना. आणि दुसरं की बाबा वाद होणार नाही. आणि मिरवणूक जी आहे, आमचं म्हणणं एवढंच असतं की शेवटचा मिरवणूक जो ज्याची मिरवणूक असते तो माणूस टायमिंगला तिथं पोचला पाहिजे. नाही तर तुमच्या मिरवणुकीमध्ये कोणी पुढं हलत नाही आणि जागेवर सगळे थांबतात. आम्ही ते ग- बघत असतो गंमत.
साधारण साहेब काय होतं माहिती आहे का, मिरवणूक निघतात सगळे अकरा बारा दरम्यान सर्वच मंडळ आहे ना आपलं निघतं जागेवर त्यांना.
आंबेडकर सारख्या महामानवाची आपण जयंती साजरी करतोय, थोडस मनामध्ये भाव ठेवा. उगाच दारू पिलेले लोक, काहीतरी मुलं येऊन धांगड धिंग करतात, वाद करतात, त्याच्यावरून गुन्हे दाखल झालेले. असं कृपा करून करू नका मित्रांनो, समजलं?
मागच्या वर्षी पुतळ्याचे दोन अध्यक्ष असतात, मागच्या वर्षी दोन्ही गुन्हे दाखल आहेत.
त्याचबरोबर हा गुन्हे दाखल आहे, त्यानंतर त्या गुन्ह्यामधून अजून परत मोठा प्रकार घडलेला आहे.
लेडीज असतात बरोबर सगळं, त्याचा तरी भा- भान ठेवला पाहिजे.
हा, आणि आपल्या आपल्या महिला असतात आपल्या परिसरातल्या, आपल्या बंधू भगिनी असतात, त्यांना अजिबात कुठे त्रास झाला नाही पाहिजे, त्यांना अडचणी यायला नको.
मी दहा वाजता फोन करतो मग.
हे प्रत्येकाने दक्षता बाळगायची आहे. आपलेच कार्यकर्ते आपल्यासोबत राहतील. अजून एक महत्वाची सूचना आहे, ज्या ठिकाणी स्थापना आहे त्या ठिकाणी आम्ही बऱ्याचदा पाहिले रात्रीचं कुणी त्या आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी, तुमच्या त्या प्रतिमेपाशी, फोटोपाशी थांबत नाही कोणी. कधी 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 दारू पिऊन सुद्धा लोक तिथं असतात, तुम्ही लक्ष दिलं पाहिजे.
नाईटला थांबले पाहिजे, नाईटला थांबले पाहिजे.
थांबलंच पाहिजे. तुमचे तीन ते चार कार्यकर्ते कार्यकर्ते रोज रात्री आंबेडकरांच्या प्रतिमेपाशी जागलेच पाहिजे. आपण हे अति
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.